नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, SATYA POLICE TIMES. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी SATYA POLICE TIMES या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा. पालकमंत्री हा भारतातील कॅबिनेट स्तरीय मंत्री असतो, जो राज्य सरकारद्वारे राज्यातील विशिष्ट जिल्ह्याच्या विकासावर देखरेख ठेवण्यासाठी नियुक्त केला जातो. पालकमंत्री जिल्ह्यातील विविध राज्य सरकारच्या योजना आणि कार्यक्रमांच्या अंमलबजावणीवर देखरेख ठेवतात आणि जिल्ह्याचे प्रशासन कार्यक्षमतेने कार्यरत असल्याची खात्री ते करत असतात. हे पद सामान्यतः सत्ताधारी पक्षातील ज्येष्ठ राजकारण्याकडे असते, जे केंद्र सरकार आणि जिल्हा प्रशासन यांच्यातील संपर्क म्हणून ते काम करतात. जिल्ह्याला विकासाची उद्दिष्टे पूर्ण करण्यासाठी आवश्यक संसाधने आणि समर्थन मिळत असल्याची खात्री करून हे पद धारण करणारी व्यक्ती सामान्यतः विधानसभेत निवडून आलेले सदस्य, ज्यांना आम्ही आमदार म्हणतो, किंवा कॅबिनेट मंत्री असते, ज्यांना त्या जिल्ह्याच्या विकासाकडे मंत्र्याचे वैयक्तिक लक्ष वेधण्यासाठी नियुक्त केले जाते. एखाद्या जिल्ह्याचे राज्य मंत्रिमंडळात प्रतिनिधित्व नसेल तर त्या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून बाहेरच्या व्यक्तीची नियुक्ती केली जाऊ शकते. एक मंत्री अनेक जिल्ह्यांसाठी पालकमंत्री म्हणून काम करू शकतो. पालकमंत्री कोणाला म्हणतात? पालकमंत्री या नावामध्येच बराच अर्थ सामावलेला आहे. पालकाप्रमाणे एखाद्या जिल्ह्याची संपूर्ण जबाबदारी ज्या व्यक्तीवर असते तो जिल्ह्यातील सर्वच समस्या आणि विषयांची अगदी पाल्याची काळजी केली जाते तशी काळजी घेत विषय मार्गी लावतो, त्याला सर्वसामान्य भाषेत पालकमंत्री असं म्हणता येईल. पालकमंत्र्यांची नियुक्ती मुख्यमंत्र्याकडून केली जाते. पालकमंत्र्यांचे कार्य व जबाबदाऱ्या काय आहेत? 1. पायाभूत सुविधांचा विकास करणे. 2. संसाधनांची वाटणी व पर्यावरण संरक्षण करणे. 3. जिल्ह्यातील कचऱ्याची विल्हेवाट लावणे. 4. महामार्ग, विमानतळ, औद्योगिक झोन, कचरा प्रक्रिया प्रकल्प, पाणीपुरवठा आणि सांडपाणी प्रक्रियासारख्या प्रकल्पासाठी भूसंपादन करणे. 5. जिल्ह्यातील सर्व स्थानिक नागरी संस्थांच्या संयुक्त अर्थसंकल्पावर देखरेख ठेवणे. 6. जिल्ह्याकडे वैयक्तिक लक्ष देणे. 7. जिल्हाधिकारी व इतर अधिकाऱ्यांसह स्थानिक गरजा पूर्ण करणे. 8. जिल्ह्यातील विविध समस्यावर समन्वय साधणे. 9. केंद्र व राज्य शासनाकडून विविध योजनांसाठी मंजूर केलेल्या निधीची प्रभावी अंमलबजावणीची सुनिश्चितता करणे. 10. जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवणे आदी जबाबदाऱ्या पालकमंत्री यांना पार पाडाव्या लागतात.
पालकमंत्र्यांचे अधिकार काय असतात? मुख्यमंत्री राज्याचे प्रमुख असतात, त्याचप्रमाणे पालकमंत्री हे त्या जिल्ह्याचे प्रमुख असतात. पालकमंत्री हे जिल्ह्याचे पालक म्हणून काम पाहतात. पालकमंत्री पदावरील व्यक्तीला जिल्ह्यावर प्रशासकीय आणि राजकीय नियंत्रण ठेवता येतं. राज्य सरकार आणि जिल्हा प्रशासनातील ते दुवा म्हणून काम करीत असतात. राज्य सरकार, लोकप्रतिनिधी आणि जिल्हा प्रशासन यांच्यातला दुवा म्हणून पालकमंत्री काम पाहत असतात. जिल्ह्याच्या विकासाकडे वैयक्तिक लक्ष देणे. राज्य सरकारद्वारे जिल्ह्याचा जो काही विकास होतो त्यावर पालकमंत्र्यांची बारीक नजर असते आणि त्यासाठी ते जबाबदार असतात. पालकमंत्र्यांचे जे काही अधिकार आहेत ते अधिकार आपण पाहूया. 1. निधी वितरणाचा महत्त्वाचा अधिकार. 2. जिल्ह्यातील विविध सरकारी योजना आणि विकास कामांच्या अंमलबजावणीवर देखील पालकमंत्र्यांचं नियंत्रण असतं. 3. जिल्ह्याच्या विकासासाठी निधी वितरित करण्याचा सर्वात महत्त्वाचा अधिकार पालकमंत्र्याकडे असतो. 4. जिल्हा नियोजन समितीचे अध्यक्ष ते असतात. 5. जिल्ह्याच्या विकासासाठी महत्त्वाची भूमिका निभावणाऱ्या जिल्हा नियोजन समितीचे पालकमंत्री अध्यक्ष असतात. त्यामुळे महापालिका, जिल्हा परिषद यासारख्या जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्था यांच्या माध्यमातून होणारा विकास आणि इतर महत्त्वाच्या गोष्टीवर पालकमंत्री यांचं नियंत्रण असतं. 6. जिल्ह्याच्या विकासाचा आराखडा तयार करणे आणि त्यासाठी शासनाकडून पैसा उपलब्ध करून घेणे. 7. आमदार, खासदार यांनी मागणी केलेल्या कामांना मंजुरीचे अधिकारही पालकमंत्र्याकडे असतात. पालकमंत्री हे पद पक्षाचे जिल्ह्यावर नियंत्रण वाढवण्याचा मार्ग म्हणून पाहिलं जातं. यामागील मुख्य कारण म्हणजे पालकमंत्री हे नागरिकांच्या दैनंदिन आयुष्याशी निगडीत विषयांशी संबंधित असल्याने त्यांचा थेट लोकांशी जवळून संबंध येतो. पालकमंत्री हे थेट लोकांशी जोडलेले असल्यामुळं त्यांना जवळचे वाटणारे प्रतिनिधी असतात आणि पालकमंत्री थेट नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या समस्या सोडवत असतात. म्हणूनच आपलं राजकीय वजन वाढवण्याच्या दृष्टीने हे पद मिळावं म्हणून महाराष्ट्रात रस्सीखेच सुरू होते. राज्यात काही ठिकाणी स्वजिल्हा सोडून इतर जिल्ह्यातील मंत्र्यांना पालकमंत्री म्हणून नियुक्त केलंय. ते पालकमंत्री म्हणून दिलेल्या जिल्ह्याचा कसा विकास करतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पालकमंत्र्यांच्या प्रत्येक कार्य व हालचालीवर त्या त्या जिल्ह्यातील नागरिकांनी लक्ष ठेवावे व आपल्या जिल्ह्याचा विकास करून घ्यावा हीच अपेक्षा.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.